नमस्ते मित्रांनो, तर हे बघा, आज आम्ही आलो आहोत ट्रॅक्टर हाऊसमध्ये ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी. तर हे नाशिकचं ट्रॅक्टर हाऊस मोठं शॉप आहे. तिथे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे नव्यातले किंवा सेकंड हँड असे ट्रॅक्टर इथे तुम्हाला भेटतात. तर आम्ही इथे ट्रॅक्टर बघण्यासाठीच आलो आहोत. तर म्हटलं पंधरा ऑगस्टच्या मुहूर्तावर मस्तपैकी ट्रॅक्टर घरी घेऊन येऊयात. तर हे बघा, इथे ट्रॅक्टर हाऊसमध्ये आम्ही आल्यावरती चार पाच ट्रॅक्टर जे आहेत ना ते बघितले, चालवून बघितले माझ्या मिस्टरांनी. आणि नंतर मग आम्ही फायनल डिसिजन घेतला की एक ट्रॅक्टर घ्यायचा जो आम्हाला आवडला. तर तो कुठला ट्रॅक्टर आहे व्हिडिओ बघत राहा तुम्ही, तुम्हाला मग समजेलच. आता तुम्हाला घेऊन चालते मी ट्रॅक्टरच्या गोडाऊनमध्ये, म्हणजे त्यांचं इथं गोडाऊन आहे. तर हे बघा, अगदी असे नवीन किंवा सेकंड असे ट्रॅक्टर किंवा त्यांच्याकडे इथे शॉपमध्ये गाडी पण आहेत. तर हे बघा, अगदी छान छान असे ट्रॅक्टर आहेत, अगदी न्यू शोरूम, अगदी मस्त ट्रॅक्टर आहेत. पण मग पैसे पण म्हणजे त्याची किंमत पण तितकीच आहेत. तर स्वराज कंपनीचे ट्रॅक्टर आहेत ह्या शोरूममध्ये इथे. तर आम्ही काही ट्रॅक्टर बघितले, चालवून पण बघितला आणि मी मी देखील ट्रॅक्टरवर बसून व्हिडिओ काढला आहे, पुढे बघा तुम्ही. आणि हे बघा, हे आहेत स्वराजचं मॉडेल. तर कुबोटा, स्वराज आणि महिंद्रा अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे इथे ट्रॅक्टर होते. तर म्हटलं चला आता आपण एका ट्रॅक्टरवर बसून बघूयात. आणि हे बघा, इथे माझे मिस्टर ट्रॅक्टर चालवत आहेत आणि आम्ही आणि मी इथे बसली आहेत ह्या ट्रॅक्टरवरती. म्हटलं थोडंसं आता फोटोशूट करूयात. तर हे बघा, अगदी मस्त असा. आणि हा ट्रॅक्टर जो आहेत ना खूपच मोठा ट्रॅक्टर आहे. सगळ्या ट्रॅक्टरांपेक्षा हे ट्रॅक्टर मोठे आहेत आणि ताकद आहे यांच्यामध्ये. हे बघा, खूप मोठा ट्रॅक्टर आहे. स्वराज सातशे बेचाळीस आहेत एक्स टी. मस्त ट्रॅक्टर आहेत हा, पण मग त्याची किंमत पण तितकीच आहे. साधारण एक आठ लाख रुपयापर्यंत तुम्हाला हा ट्रॅक्टर दिला जातो. आणि शेती म्हटलं तर ट्रॅक्टर हवाच, कारण की आता पूर्वीच्या काळासारखं बैल कोणी सांभाळत नाहीत, कारण की बैलांना सांभाळायचं आणि नंतर म्हणजे ते खूप कष्टाचं काम आहे. पण मग ट्रॅक्टरचं कसं वाटेल तेव्हा ट्रॅक्टर घेऊन जायचा, आपलं जे फणं रोटर करणं जे आहे ते करून पटकन घरी यायचं. तर हे इतकं टेन्शनचं काम नसतं. हल्ली प्रत्येक म्हणजे आपल्या पूर्ण देशामध्येच म्हटलं तरी चालेल, तर जास्तीत जास्त जे शेतकरी आहेत ना ते ट्रॅक्टरचा वापर करून आपली शेती करतात. आणि ट्रॅक्टरच्या वापरामुळं शेती करणं खूपच सोपं होऊन जातं, त्याच्यामध्ये खूप कष्ट कमी लागतात, म्हणून प्रत्येकजण ट्रॅक्टर घेतो. तर आम्ही पण म्हटलं चला आता बघूयात आपल्याला एखादा ट्रॅक्टर. तर इथे आलो आहोत ट्रॅक्टर बघण्यासाठी. तर खूप छान छान ट्रॅक्टर बघितले इथे, वेगळ्या वेगळ्या मॉडेलचे, वेगळ्या वेगळ्या कंपनीचे. तर आता बघूयात आम्ही कुठला ट्रॅक्टर घेणार आहोत ते.
स्टार्ट झाली मम्मी.
तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. पण त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. Bye bye.